श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आपण राहू ग्रहाच्या नक्षत्रांची माहिती घेत आहोत. राहू ग्रहाच्या अंमलाखाली येणारे तिसरे नक्षत्र हे शततारका, ज्याची देवता वरुण आहे. शत म्हणजे दीर्घ आयुष्याची प्रेरणा देणारे आहे. या नक्षत्राचे व्यक्ती अतिशय महत्वाकांक्षी असतात. चौकस, चिकित्सक, अत्यंत हुशारीने दुसऱ्यावर छाप टाकणारे, स्वतःला इतरांपेक्षा विशेष समजणारे, आपले काम असल्यास तेवढ्यापुरते त्यांच्यापेक्षा कमी प्रतीच्या लोकात मिसळून आपले काम करून घेणारे, धूर्त, अत्यंत निर्भीड, मेहनती, धाडसी, पैसा आणि अधिकाराचा हव्यास असणारे असतात. शततारका नक्षत्रात जन्मलेले जातक बुद्धिमान, संशोधक, पराक्रमी आणि अधिसत्ता गाजवणारे असतात. शततारका नक्षत्राचे आजार दीर्घ मुदतीचे व बराच काळ रेंगाळणारे असतात. जातकांना रक्तदाबाचे विकार, रुधिराभिसरण किंवा रक्ताभिसरण बिघडणे इत्यादी शारीरिक त्रास होऊ शकतो. शुभम भवतु.